maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
गुन्हे शाखेकडील मालमत्ता गुन्हे विरोधी पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, अधिकारी आणि अंमलदार हे दरोडा, जबरी चोरी, घरफोडी चोरी आणि वाहन चोरी करणाऱ्या इसमांची गोपनीय बातमी प्राप्त करत होते. तेव्हा पोलीस अंमलदार तेराशे चार जायभाय यांना त्यांच्या बातमीदारांकडून माहिती प्राप्त झाली की एक तडीपार आरोपी चोरीचे मोबाईल विक्रीकरिता आळंदी फाटा चाकण येथे येणार आहे. सदर मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार गवारे, पोलीस हवालदार दहा बासष्ट हिंगे, पोलीस हवालदार चौदा अठ्ठावन्न बनकर, पोलीस हवालदार बत्तीस शून्य आठ विशाल गायकवाड, पोलीस हवालदार दहा तेवीस तांबोळी, पोलीस शिपाई तेरा शून्य चार जायभाय, पोलीस शिपाई एकवीस चौऱ्याऐंशी अत्तार यांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन मोठ्या शिताफीने तडीपार आरोपी अभिजित सुभाष रॉय, वयवर्ष पंचवीस, राहणार दत्ता काका साने बिल्डिंग, वाघू साने चौक, चिखली, पुणे, मुळगाव राघव पुरराम, ठाणा राणाघाट, जिल्हा नदिया, पश्चिम बंगाल यास सापळा लावून ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक चोरीची मोटारसायकल आणि चोरीचे मोबाईल फोन आढळून आले. सदर उल्लेखनीय कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, पोलीस पिंपरी चिंचवड, माननीय श्री शशिकांत महावरकर, सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय श्री वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त माननीय संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय डॉक्टर विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिनय पवार, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार संजय गवारे, गणेश हिंगे, जमीर तांबोळी, आशिष बनकर, विशाल गायकवाड, नितीन उमरजकर, मारुती जायभाय, मोहसिन अत्तार यांनी केली आहे.
पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीमध्ये घडणारे घरफोडीचे गुन्हे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे, चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड सर यांनी व माननीय पोलीस उपायुक्त डोईफोडे सर्व इतर वरिष्ठांनी आम्हाला गुन्हे शाखेला सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आमचे मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार हे स सदर आरोपींचा शोध शोध घेत होते. त्या तसा शोध घेत असतानाच काल दिनांक दहा बारा चोवीस रोजी आमच्या युनिटचे पोलीस अंमलदार जायभाय यांना गोपनीय बातमी मिळाली की चाकण पोलीस स्टेशन हद्दीत आळंदी फाटा या ठिकाणी एक सराईत तडीपार इसम हा काही चोरीच्या वस्तू विक्री करता येणार. त्या अनुषंगाने आम्ही सदर ठिकाणी सापळा रचला असता अभिजित सुभाष राय उर्फ बंगाली, राहणार चिक चिखली कुदळवाड या ठिकाणचा हा सराईत गुन्हे गुन्हेगार आम्हाला तिथे मिळून आला. त्याच्याकडे आम्हाला त्या काही चोरीचे मोबाईल आणि मोटरसायकल मिळून आली. त्याच्यावर अधिक तपास करता सदर मोटरसायकल चाकण पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी केल्याचे निष्पन्न झाले आणि मो जे मोबाईल मिळून आले त्या मोबाईलमध्ये त्यांनी अहमदनगर तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांनी घरफोडी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्याकडे अधिक चौकशी करता सदर आरोपीने चाकण पोलीस स्टेशन आहे, चिखली पोलीस स्टेशन, दिघी आणि भोसरी या ठिकाणी त्यांनी घरफोडीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपीकडून एकंदर चौकशीमध्ये आतापर्यंत एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा व पाच घरफोडीचे गुन्हे उघडकी, म्हणजे दुकान रात्रीच्या दुकानाचे शटर उचकडून त्याच्या चोऱ्या त्यातून चोरी करणे असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदर आरोपीवर आम्ही काल तो तरी हद्दपार असताना माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्या आदेशान्वये हद्दपार असताना तो आयुक्तालय हद्दीमध्ये मिळून आला. त्या अनुषंगाने त्याच्यावर एकशे बेचाळीस प्रमाणे आम्ही चाकण पोलीस ठाण्यात कारवाई केली आणि चाकण पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला ते अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर अधिक तपास चालू आहे. अधिक गुन्हे उघडकीस आणण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.